नमस्कार, मी सायली मराठे, आवाज कोल्हापूर या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे भुदरगड वनपरिक्षेत्राच्या ऑफिसमध्ये. आपल्यासोबत अ, वनक्षेत्रपाल अविनाश तायनाक सर आहेत. अ, सर, परवाच अ, दोन दिवसापूर्वी नितवडे खेडगे जो धबधब्यांसाठी प्रसिद्ध असणारा जो परिसर आहे आणि त्याच अ, परिसराच्या वनक्षेत्रामध्ये अ, रानडुकराची हत्या करण्यात आलेली आहे आणि अ, सात ते आठ आरोपींना जवळपास तुम्ही अ, पकडलेलं आहे आणि चांगली ही खरं तर एक अ, कौतुकास्पद कारवाई केलेली आहे तुम्ही. तर अ, काय सांगाल या गोष्टीकडे तुम्ही अ, कशा पद्धतीने बघताय?
दिनांक दहा मार्च रोजी रात्री सात वाजताच्या दरम्यान जवळपास आठ आरोपींनी मिळून गावठी बॉम्बच्या सहाय्यानं जे आहे ते रानडुकराची शिकार केली आणि त्याचं मांस जे आहे ते घेऊन सर्व आरोपी घरी गेले होते. त्याच्यानंतर रात्री उशिरा आम्ही कॉम्बिंग ऑपरेशन चालवलं आणि त्याच्यामध्ये जवळपास सात आरोपींच्या घरातून आम्हाला रानडुकराचं कच्चं मांस काही ठिकाणी आणि काही ठिकाणी शिजवलेलं मांस मिळालं. ह्याच्यामध्ये जी सात आरोपी आहेत ती सगळी खेडगे गावातलेच आहेत. त्याच्यापैकी एक आरोपी जो आहे तो स्वतः सरपंच आहे आणि त्याचासुद्धा आम्ही तपास करतो आहेत. या गुन्ह्यामध्ये आणखीनही आरोपी असण्याची शक्यता आहे, ज्याचा की आमचा तपास चालू आहे. त्याच्यामध्ये आम्ही सायबर सेलची सुद्धा मदत घेत आहोत की यांचे कुठे कुठे संभाषण झालेले आहेत. सगळ्या दृष्टिकोनातून तपास चालू आहे आणि याच्यामध्ये आणखीनही आरोपी वाढतील. आता ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी की आरोपींचं राजकीय बॅकग्राऊंड असेल किंवा आणखीन काय असेल तर ही गोष्ट कुठेही कन्सिडर केल्या जाणार नाही आणि जे दोषी आहेत त्यांना आम्ही शासन निश्चित घडवणार.
नक्कीच. जे आरोपी आहेत, जे रानडुकराची शिकार केलेले जे आरोपी आहेत त्या शिकाऱ्यांना, आरोपींना जास्तीत जास्त आणि कठोरात कठोर कारवाई त्यांच्यावर करण्यात येईल. त्यांना अ, त्यांचं जे राजकीय बॅकग्राऊंड असेल ह्या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता एक आरोपी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाईल आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असं अ, वक्तव्य त्यांनी आज आपल्यासमोर व्यक्त केलेलं आहे. आवाज कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.